अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
जो कोणी या व्हिडिओपर्यंत आला आहे, जो कोणी स्वामी भक्त या व्हिडिओला बघत आहे, त्यांनी या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पाहावे आणि कमेंटमध्ये आमच्या नावाचा जयघोष नक्की करावा. स्वामी म्हणतात, बाळा, तुला या व्हिडिओपर्यंत तुझा काळ बदलण्याकरिता, तुला योग्य मार्ग दाखवण्याकरिता आम्हीच इथपर्यंत आणलं आहे. तर बाळा, या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की ऐक आणि बघ तुझ्यासोबत कोणत्या कोणत्या गोष्टी ह्या सकारात्मक रीतीने घडू लागतात. बाळा, तुला जे वाटत होते की आतापर्यंत काहीच झालेले नाही, बाळा, जी गोष्ट तुझ्या मनात होती की आता ही गोष्ट शक्य नाही, परंतु बाळा, आम्ही अशक्य गोष्टीलाही शक्य करतो. स्वामी म्हणतात, बाळा, तू सतत विचारात होता की आता ही गोष्ट होणार की नाही, परंतु बाळा, योग्य वेळ आली की त्याच्या पदरात स्वामी इतकी भरभराटी आणतात त्याची आपल्याला अपेक्षासुद्धा नसते. इतकं काही तुझ्या स्वामींनी तुझ्या नशिबात तुला दिलेलं आहे आणि यापुढेही तुला सतत देत राहतील. बाळा, योग्य वेळ आली की योग्य ते फळ प्राप्त होते. बाळा, तुझ्या मनाला सतत खूप प्रश्न असतात, तुझ्या मनात काही काही विचार तुला येत असतात. बाळा, नकारात्मक विचार अजिबात डोक्यात आणू नकोस. सदैव सकारात्मक विचार करशील तर बाळा, तुझ्या जीवनात सुद्धा सकारात्मक गोष्टी घडताना तुला दिसून येतील. हो बाळा, आम्हाला माहिती आहे की तुला खूप त्रास होत आहे, परंतु बाळा, या त्रासातूनच तुला योग्य ती दिशा प्राप्त होईल आणि तू ते गाठण्यासाठी खूप परिश्रमसुद्धा घेशील आणि त्यातूनच तुला एक जीवन जगण्याची नवीन कला देखील दिसेल. तुझ्या जीवनातील अडचणीच्या गोष्टी तुला सफल होताना दिसू लागतील. स्वामी म्हणतात, बाळा, तुझा आमच्यावर 100% विश्वास आहे ना, तर मग काळजी कशाला करतोस? आम्ही आहे ना, हे ब्रह्मांड नायक तुझ्यासोबत आहेत. तुला प्रत्येक गोष्टींमध्ये ते आम्ही मार्ग दाखवू. स्वामी म्हणतात, बाळा, सकारात्मक विचार ठेवशील तर तुझ्या जीवनात तुला बघण्याचा दृष्टिकोन देखील सकारात्मक होईल आणि तू एक आशावादी जीवन जगशील. बाळा, त्यातूनच तू अधिक आनंदी, उत्साही आणि यशस्वी देखील होशील. तू जर सकारात्मक विचार करशील तर तुझ्या मनातील तणाव दूर होऊन तुला नकारात्मकता कमी होताना दिसून येईल आणि सकारात्मक दृष्टिकोन जोडून तू नक्कीच त्या गोष्टीतून यश मिळवू शकशील.
स्वामी म्हणतात, बाळा, तुला जर कोणतीही गोष्ट साध्य करायची असेल तर बाळा, आधी स्वतःला सकारात्मक विचार करण्यासाठी तू प्रोत्साहन दे आणि त्यातूनच तू बघ तुझे सगळे काम हे सुरळीत पार पडतील. स्वतःला स्वतःबद्दल चांगले बोल, सकारात्मक दृष्टिकोन ठेव आणि बघ एक दिवस त्यातूनच तू स्वतःची पाठ थोपटशील आणि म्हणशील की होय, आजपर्यंत मी जे काही केले ते सकारात्मक विचार ठेवूनच केले आणि म्हणूनच मी माझे ध्येय प्राप्त करू शकलो. स्वामी म्हणतात, बाळा, तुला आवडतं तेच करू नकोस, परंतु बाळा, तू जे करतो तुझे मन एकाग्रचित्तेने त्यात ते कार्य करण्यासाठी सकारात्मक दृष्टिकोन ठेव. कारण बाळा, एकाग्रचित्तेने केलेले कार्य कोणतेही असो, ते कार्य नक्कीच फलित होते, त्याला यश नक्कीच प्राप्त होते. बाळा, जीवनामध्ये सकारात्मक विचार करणे म्हणजे काय? तर बाळा, आयुष्यातील चांगल्या गोष्टींवर लक्ष केंद्रित करणे आणि आव्हानात्मक परिस्थितीमध्ये योग्य तो निर्णय घेऊन ती गोष्ट संपूर्ण करणे. आव्हानात्मक परिस्थितीला सकारात्मक दृष्टिकोन ठेवून सामोरे जाणे. बाळा, स्वतः इतर परिस्थितीतही चांगल्या गोष्टींचा स्वीकार करणे. बाळा, तुझ्या मानसिक मनाला योग्य आरोग्य देण्यासाठी सुद्धा सकारात्मक विचार फायदेशीर ठरतील. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तुझ्या मनामध्ये चांगल्या गोष्टीची कल्पना सतत करत राहा. समस्येच्या किंवा आव्हानांच्या काळात आशावादी दृष्टिकोन ठेव आणि तुझ्या मनातील तुझ्यावरील आत्मविश्वास हा कोणत्याही परिस्थितीला सामोरे जाण्यासाठी तू धैर्याने ते कार्य करत राहा. बाळा, जेव्हा एखादी व्यक्ती सकारात्मक विचार करते तेव्हा ती कोणत्याही परिस्थितीत चांगले आणि शुभ विचारांवर भर देते आणि म्हणूनच त्याच्या मनातील नकारात्मकता टळून जाते आणि त्याला योग्य तो मार्ग सापडतो. स्वामी म्हणतात, बाळा, जीवन बदलण्यासाठी वेळ सगळ्यांनाच मिळतो, पण वेळ बदलण्यासाठी दोन वेळा जीवन मिळत नाही. हे जरी सत्य असलं तरी बाळा, तू तुझ्या मनाचे निर्णय घे, कारण तुला मिळणारे लोक तुला वेगवेगळे विचार, वेगवेगळे दृष्टिकोन, वेगवेगळे सल्ले देतील, परंतु त्या सल्ल्यातून तुला एकच निश्चित ठेवायचं आहे, ते म्हणजे तुझं मन जे म्हणेल तेच तू कर. आणि बाळा, त्यातूनही तुला मार्ग जर सापडत नसेल तर आमच्याजवळ ये, आमच्याजवळ बस आणि तुझ्या सगळ्या मनातील समस्या आम्हाला सांगून दे. आम्ही तुझ्या मनातील प्रश्नाचे निरसन करून, तुझ्या समस्येचे निरसन करून तुला योग्य त्या मार्गावर आणू.
स्वामी म्हणतात, बाळा, आम्ही आमच्या भक्ताचे मन नेहमी ओळखतो, नेहमी त्याला जपतो. बाळा, थोडा वेळ होईल, पण निश्चितच तू जे मनातून इच्छा धरत आहेस ती इच्छा तुझी लवकरच पूर्ण होईल. ज्या ज्या मनामध्ये तुझ्या गोष्टी सुचत आहे, जे जे तू मनामध्ये विचार करतो आहेस ते सर्व तुला घडताना दिसेल आणि तू म्हणशील, होय स्वामी, तुम्ही माझ्या पाठीशी होतात म्हणून मी हे सर्व काही साध्य करू शकलो. स्वामी म्हणतात, बाळा, तुझे जीवन नक्कीच चांगले होईल. त्यातून तुला एकच गोष्ट करायची आहे, ती म्हणजे वादापासून दूर जा. ज्यामुळे तुला राग येत असेल त्या ठिकाणी अजिबात थांबू नकोस. कारण बाळा, रागामध्ये घेतलेले निर्णय आणि रागामध्ये बोललेले शब्द कधीही वापस येत नाही. एकदा बोललेले शब्द कधीही वापस येत नसतात आणि रागामध्ये कधीही कोणताच निर्णय घेऊ नकोस. हा संदेश नीट मनापासून नक्की ऐक. स्वामी म्हणतात, बाळा, तू नक्कीच संकटमुक्त होशील आणि तुझ्यावरचे संकट कमी देखील होतील. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तुझ्या जीवनामध्ये एक क्षण असा येईल जो रडवून जाईल आणि त्यानंतर असा क्षण येईल तो दुसरा क्षण म्हणजे तुला जीवनामध्ये हसवून देईल. तुझे जीवन सुखसमृद्धी आणि आनंदाने भरेल. बाळा, या जीवनरूपी प्रवासामध्ये येणारा प्रत्येक क्षण जीवन जगण्याची तुला कला शिकवत जाईल आणि त्यानुसार तू प्रत्येक निर्णय घेत राहशील आणि एक दिवस नक्की यशस्वी होशील. स्वामी म्हणतात, बाळा, जीवन म्हणजे एक झोपाळा आहे. तो जेवढा जेवढा मागे जाईल तेवढ्याच प्रमाणात पुढे येईल. त्यामुळे जीवनात घाबरू नकोस. जेवढं दुःख येईल तेवढंच सुखही तुझ्या पदरात नक्कीच पडेल. स्वामी म्हणतात, बाळा, समजवण्यापेक्षा समजून घेण्यामध्ये खरी परीक्षा असते. माणूस जोपर्यंत समजून घेत नाही तोपर्यंत त्याला कुठलीच गोष्ट लक्षात येत नाही बाळा. कारण समजवण्यासाठी अनुभव असायला पाहिजे, तर समजून घेण्यासाठी माणसाचा मोठेपणा खूप मोठा असायला पाहिजे. स्वामी म्हणतात, बाळा, हा व्हिडिओ ऐकून नक्कीच तुझे कल्याण होईल. नक्कीच तुझ्या इच्छापूर्तीचा काळ आता जवळ आलेला आहे. तर बाळा, या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब कर. बघ, तुझ्या आयुष्यामध्ये किती सकारात्मक गोष्टी घडताना तुला दिसून येतील. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth. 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 Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth.